ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून संभाजीनगरमधून ठाकरेंच्या चंद्रकांत खैरेंना उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा आहेत. यावरून आता ambadas danve नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यावरती आता दानवेंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. गेल्या 10 वर्षांपासून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं अंबादास दानवेंनी सांगितलंय. तर पक्षाकडे तिकीट मागण्याचा अधिकार असून ठाकरेंच्या शिवसेनेतच राहणार असल्याचं अंबादास दानवेंनी स्पष्ट केलेलं आहे. तर चंद्रकांत खैरेंनी कायमच मला डावलल्याचा प्रयत्न केलेला आहे असा आरोप दानवेंनी केला आहे. दरम्यान अंबादास दानवेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
नाही, मी तर मागच्या 10 वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काही माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोणताच नाही.
तर दानवेंनी केलेल्या या आरोपांना खैरेंनी काय उत्तर दिलंय ते सुद्धा पाहूया.
chandrakant khaire तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का अशा काही गोष्टी?
हो, नेहमीच करतात. त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्षनेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत नाही?
हां, मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही.
चंद्रकांत खैरेंवरती सर्वात मोठा आक्षेप सगळे हे जे अंबादास दानवे वगैरे मंडळी हे असा घेत आहेत की त्यांनी नेतृत्व पुढचं उभं करू दिलं नाही संभाजीनगरामध्ये.
बरोबर. मग ambadas danve कसा मोठा झाला? तो कसा मोठा झाला? त्यांना घेऊन मी चालवायचो म्हणून बाकीचे माझे जे पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता, त्याचंच ऐकता, हे मागे आलेले ना ते.